जिल्हा परिषद तर येणारच आहे, पुढं सुद्धा तुम्हाला या मतदारसंघाचा आमदार व्हायचे, त्यामुळे तुम्ही आतापासूनच करणार आहे की नाही जनता संतोष भाऊला आमदार? चारीला चारी सर्कल भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात येणार आहेत. येणार आहेत की नाही मित्र होत? हात वरी करून सांगा. वय वर्ष राजकारणातलं 50 वर्ष आहे. 1977 ला मी गंगाखेडचा चेअरमन झालतो अण्णा. एक 77 ते आता केव्हा आहे, नॉनस्टॉप आहे तेव्हापासून, 92 पासून जिल्हा परिषदला आहे. आज पेठशिवणी नगरीमध्ये संतोष भाऊ मुरकुटे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या राज्याच्या राज्यमंत्री मेघना दिदी, आपल्या पालकमंत्री, तसंच ह्या ठिकाणी आपले भाजपचे संजयजी कोडगे साहेब, तसंच ह्या ठिकाणी आमचे मित्र गोविंदांना केंद्रे, देवीदास राठोड, तसंच ह्या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मित्र त्र्यंबकराव मुरकुटे अण्णा हे माझे जुने मित्र आहेत. आणि ह्या ठिकाणी आमचे भाई मुंडे, तसंच ह्या ठिकाणी सुभाषराव कदम, व्यंकटराव तांदळे, प्रभाकरराव वागीकर, तसंच ह्या ठिकाणी जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे मित्र, तसंच या ठिकाणी उपस्थित असलेले कैलास नाना, गौतम हत्तीअंबरे, प्रभाकर वागीकर साहेब, इथं सर्वच या ठिकाणी उपस्थित असलेले आणि मित्र होत. आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपण सर्व तालुक्यामधून इथं उपस्थित आहेत. चारही सर्कलचे सर्व सरपंच, चेअरमन आणि मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाचे या ठिकाणी कार्यकर्ते आणि मित्र. खरं पाहिलं तर आताच आमचे मित्र त्र्यंबकराव यांनी सांगितल्याप्रमाणे आणि संतोष भाऊच्या नावातच गोडी आहे आणि त्यामुळं ह्या पेठशिवणीची उमेदवारी सौभाग्यवती सविताताई संतोष मुरकुटे यांना दीदीच्या माध्यमातून मी सांगतो, दीदी ताईला उमेदवारी दिली ना आपण, आणि ताई ह्या उमेदवार आहेत पेठशिवणीच्या, आपल्याला विनंती आहे सगळ्यांनी या ठिकाणी सौभाग्यवती सविताताई संतोष मुरकुटे यांना आपण निवडून द्यायचंय. द्याल की नाही आपण? हातवारी करून सांगा.
संतोष भाऊ तुम आगे बढ़ो. ह्या पद्धतीनं पेटशिवनी तो अभी झाकी है और 2-3 सर्कल बाकी है. ताई दीदी, मी या ठिकाणी तुम्हाला आश्वासित करतो, या ठिकाणी सर्व चारीला चारी सर्कल भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात येणार आहेत. येणार आहेत की नाही मित्र होत? हात वरी करून सांगा. या पद्धतीनं अण्णा तुम्हाला या ठिकाणी सांगतो, माझं वय वर्ष राजकारणातलं 50 वर्ष आहे. 1977ला मी गंगाखेडचा चेअरमन झालतो अण्णा. 77 ते आता केव्हा आहे, नॉनस्टॉप आहे तेव्हापासून, 92 पासून जिल्हा परिषदला आहे. त्यामुळं मला ह्या तालुक्याचा चांगला अभ्यास आहे. दीदीच्या माध्यमातून, दीदीच्या नेतृत्वाखाली चारही दीदी तुम्हाला सांगतो मी, चारही जिल्हा परिषद सर्कल येणार आहेत. आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षाचं या ठिकाणी भारतामध्ये काम आहे. देशामध्ये नरेंद्र मोदी आहेत, राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस आहेत आणि परभणी जिल्ह्यामध्ये दिदी आहेत, पालकमंत्री आहेत. कोणी आमदारला फंड घ्यायचं म्हणलं तर पालकमंत्र्याकडे यावं लागते. त्याच्यामुळं कोणाचंही काही चालत नाही, शेवटी पालकमंत्र्याकडे यावं लागते. कोणी आमदारला द्यायचंय, कोणाला कोण्या गावाला किती निधी टाकायचा ते पालकमंत्री डीपीडीसीच्या माध्यमातून ठरवित असतात. आणि संतोष भाऊ या ठिकाणी ही पावती आहे, विजयाची पावती आहे. आता तुम्हाला इथंच बसायचं नाहीये, जिल्हा परिषद तर येणारच आहे. पुढं सुद्धा तुम्हाला या मतदारसंघाचा आमदार व्हायचे, त्यामुळं तुम्ही आतापासूनच करणार आहे की नाही जनता संतोष भाऊला आमदार? त्या पद्धतीनं बरेच ज्येष्ठ मंडळी आहे, त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये मी काय जास्त वेळ घेणार नाही. त्यांना बोलायचंय, दीदीचं आपल्याला भाषण ऐकायचंय. मी तर दररोजचाच आहे तुम्हाला. त्यामुळं इथं संयोजकांनी आमचा जो यथोचित सत्कार केला आणि बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी संयोजकाचे ह्या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.